राज्यस्तरीय विज्ञान नाट्य उत्सवात एस पी पी थोरात अकॅडमीच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. मुंबई येथे होणाऱ्या झोनल स्पर्धेसाठी या संघाची निवड झाली आहे. राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सव दोन हजार पंचवीस या अंतर्गत घेण्यात आलेल्या नाट्य स्पर्धेमध्ये थोरात अकॅडमीने रिश्ता वही सोच नई या नाटकाचे सादरीकरण केले. यामध्ये शौर्य पाटील, अमित गायकवाड, गणेश कुंभार, समर्थ शिंदे, आरोही वाघराळकर, केतकी चव्हाण, श्रावणी वाघमोडे, दीक्षाश्री जल्लाळ या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. थोरात अकॅडमीच्या संघाने मिरज येथे तालुकास्तरीय स्पर्धेत अकरा संघातून प्रथम, सांगली येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत नऊ संघामधून प्रथम, यशवंतराव चव्हाण सायन्स महाविद्यालय कराड येथे झालेल्या विभागीय स्तरावर पाच जिल्ह्यामधून प्रथम क्रमांक पटकावत राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. अमरावती येथे आयोजित या स्पर्धेत एकूण नऊ संघांनी सहभाग घेतला. थोरात अकॅडमी संघाची प्रथम क्रमांक मिळून नेहरू रिसर्च सेंटर, मुंबई येथे होणाऱ्या पश्चिम भारतीय विभाग अर्थात झोनल स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. संस्थेचे उपसंचालक डी एस माने यांची संकल्पना असलेल्या या नाटकाला लेखक ऋषिकेश तुराई, दिग्दर्शक मयूर पाटील, वैष्णवी शेटे व मयुरेश पाटील यांचे सहकार्य तर प्रमोद कुंभार व संजय बामणे यांचे मार्गदर्शन लाभले. संचालक गौतम पाटील, डॉक्टर समिता पाटील, संजय कुमार खंडागळे यांचे प्रोत्साहन लाभले.